चला शेतावर. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आता आम्ही चाललो शेतावरती. शेतावरती काय झालं, आता ऊन पडतोय, पाऊस पडतोय, तर बेनायला खूप गवत झालं आहे. तुम्ही पाहू शकता, आता मी दाखवते शेतामध्ये. तर आम्ही आता चाललो आहे बेनायला. वहिनी पण आहे सोबत, सार्थक पण थोडी मदत करणार आहे बेनण्यासाठी. जाऊया शेतावर. हॅपी बसले आपला. Hello happy. आपण शेतात जाऊया. पाहू शकतो शेतात असं गवत झालेलं आहे, वारा पण सुटलाय. इकडे ह्या आमच्या अनिता वहिनी गवत काढतायत, म्हणजे बेनतायत. इथे आमच्या ज्योत्स्ना वहिनी आहेत. तर आता आम्ही चाललोय शेतात उतरतो बेनायला. जसं लावतो आपण तसंच करतो ना, म्हणजे असंच लावतो. म्हणजे काय लोक काय ठीक आहे की नाही वहिनी? मग तुला मस्त गाणी बिणी बोलतात. आई पण रोज जाते शेतावर बेनायला. ते रास करून ठेवतो, मग ते कांद्यावर टाकायचे. कांद्यावर टाकायचे असते ना. शेत लावायच्या आधी ना, म्हणजे भात लावायच्या आधी ना, हे सगळं गवत असतं ना, ते काढून टाकावं लागतं. नाहीतर मग आपल्याला शेती लावायला मिळत नाही, म्हणजे व्यवस्थित पीक येणार नाही. हे सगळं आहे रान ना, ते आपल्याला काढून घ्यायचं असतं. गवत तुला कडक आहे एकदम. पक्ष्यांचा आवाज.
हाय करा, हाय. आहे ना, तो एवढा आम्ही केला. सगळा हे गवत आलं आहे. पाऊस पडला, नंतर परत उन्हा आली, परत पाऊस पडला, आता परत पाऊस गेला. त्याच्यामुळे सगळं असं रान झालं आहे, असं गवत होतं ना शेतामध्ये. आणि हे असं गाजरे आले. हो, गाजऱ्याच बोलतात ना वहिनी, याला का म्हणतात गाजरा? ते पण काढून टाकलं.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.